लाखाच आजकाल बारीक बारीक झाडाला चांगलीच नारळ येतात बघा, चांगलंच फळ लागलंय. किती तर एक दोन तीन चांगलंच गड लागले बाबा, लोकांपासून वाचून राहावं लागतंय. काय कुठे.
ए संतोष, अरे काय भावा, काय काय दिसाना काय होईना.
अरे बो बोल ना.
आयला चांगलं नारळात लागा.
नाही नाही वर नको बघू, काय म्हणतो.
आईला बघितलं तरी लगेच वर नको बघू म्हणतोय लागा.
अरे अरे म्हणजे काय झाड आहे ना ते, बोल ना काय म्हणतो.
चांगल्या बारक्या झाडाला मोठ.
अरे तुला माहित नाही का आजकाल झाड केवढीच बी असो फळ चांगलं लागतं रे त्याला, मोठं मोठं.
हा
हा काय हा, बोल ना काय म्हणतो, कसं काय आज इकडे कसं काय निघाल?
हा ते तर आहेच म्हणा, काही विषय नाही. अरे आलतो तुझ्याकडे जरा, म्हणलं चला बा दोस्ताची गाठ घेऊन या. लय दिवस झालं गाठ नाही, भेट नाही, तू तर काय कुठं भेटत नाही.
अरे काय तुला आठवत नाही काय नाही, तू तर काय कुठं ब- भेटत नाही काहीच नाही. नाही वरती काय बघतोय, ब- बोल ना.
आईला चांग, अरे एखादा दे काढून.
नाही नाही अरे ती नारळ लागत आहेत रे आता, ते पुण्याहून येणार आहेत पाहुणं, त्यांना द्यायच्यात.
आईला एक दिला म्हणून काय व्हायचंय लागा? चांगला पहिला तुझ्या बघ, पहिल्या झाडाला फळ आलंय ना.
अरे निघत नाही ती वर रे रे, निघत नाही ती.
कस काय?
नाही, अजून पिकू देईन त्याला थोडंसं, बारीक वाटतंय रे
आईला चांगलं मोठा लय लागा.
तो. हो का असं मग तुला आपण बघू की द- देतो मी तुला परत परत देतो, पण आता सध्या नाही.
डोबाला पार कुठं लागा? मित्राची किंमत करतोय नारळ तू.
अरे देतो की तुला, नाही कुठं म्हणलोय, पण आता थोडं थांब की. हं? परत थोडंसं बघू ना, आता ते पुण्याहून येणार आहे भाऊ आपला, मग त्याला किती लागतात बघतो आणि मग तुला देतो.
हं. अरे भावाला काय एक दिला म्हणून काय होतं? एक दिला चल.
अरे घरी म्हातारी आहे, तिला बी जसं लागतंय सारखं लागा, आजारी आहे ती, नारळ पाणी प्यावं लागतंय.
आईला जाऊ दे आता म्हातारीचं.
तुझ्या घरी काय तू तरणा ताटाला का?
हा म्हातारीचं नाव सांगितलं म्हणून जाऊ दे, नाही तर नेला असता काढून. हा तेवढा हक्क आहे रे आपला.
अरे भाऊ तुला तुला नाईन्टी पाजणार ना मी तुला.
जाऊ का आता मी? मी काय करतो, जरा काम आहे तिकडे, जरा आलोच माघारी.
हा
भेटू परत मग.
बर बर हा चालतं.
अं, काय करताय भाऊजी इथं?
काय करायचं तुम्हाला?
<laughs> म्हणलं बघावं तुम्ही काय करताय काय नाही, एकटेच दिसला झाडाखाली.
हम्म. हा.
म्हणलं बघावं मग काय करताय भाऊजी तुम्ही.
आणि काल का नाही केली विचारपूस? काल तर आम्ही तुमच्याकडे आलतो ना, काल तर लई तोंड वा- चालत होतं तुमचं.
अहो होत असतात लहानांकडून चुका, लहानांकडून चुका झाल्या मोठ्यांनी माफ करायचं असतं भाऊजी.
तुम्ही लहान आहेत का?
लहानच म्हणावं आता.
अहो दोन लेकराची आई होता ना की सांज सकाळ, आता लहान म्हणताय का स्वतःला?
काही बोलता बरं भाऊजी, जरा तोंडाला जिभेला काय हाडबीड आहे का नाही?
काल काल विचार केला का तुम्ही? काल विचार केला का बोलताना काय बोलत होतात काल मला? काय केलं तुम्ही असं?
हा बोलले असेल मी दोन चार शब्द जास्त.
मग
हा बोलले मी चुकून, माफ करा की मग आता कवर धरत बसणार.
अहो काय म्हणजे हे तो एवढा तुम्हाला ट्रॅक्टर जाऊ द्याय ना माझा, तुम्ही म्हणल्यावर तुमच्यासाठी माझा अख्खं रानपडीक पडायचं ना.
बरोबर आहे तुमचं, मी जाऊन द्यायला पाहिजे होतं, पण दिलं की नंतरून जाऊन.
हा पण तरुण जाऊन दिलं, पण तवर किती कालवा केलाय, एवढा कालवा करतं का कोण?
हा मी बोलले.
असं काय तुमच्या रानाला केलं असतं मी?
हा अहो तसं नाही हो, ते मी आताच पेरणी ते केलेली ना, मग त्याच्याहून तुम्ही नेत होता म्हणून मी बोलले.
ट्रॅक्टरला जागाच किती लागती. हं. अहो माझं एक चाक बांधावून होतं की हो, काय वहिनी तुम्ही बी.
हा माहिती आहे, एक चाक बांधण होतं पण एक त्या लाईनीला पण होतं ना, त्यामुळे मी बोलले उगाच ती लाईन हे झाली असती तर मग.
अहो पण आम्ही जायचं कुठून आता तुमच्या रानातून रस्ता आहे म्हणल्या, थोडा रस्ता तुम्ही ठेवा ना, माणसं जात्यात पुढं, रान आहे लोकांचं.
भाऊजी जाऊन दे ना आता, कवर तुम्ही आता बोलता बरं.
हा नाही नाही असलं नाही हो वहिनी, आपल्याला नाही पटलं हे.
अहो असं का, जरा गोडीन बोला की माझ्यासोबत.
हा असं असं नाही वहिनी,
असं नसतं भाऊजी, चुकीचं आहे बरं का, तुम्ही वहिनीवर रागवता तुम्ही, हे मला नाही आवडत असं.
हम्म. अहो वहिनी, मग तुम्ही बी किती भांडत आहे ना वहिनी.
आता मग वहिनी म्हणल्यावर भांडणारच की, हं? आणि भाऊजी म्हणल्यावर तुम्ही समजून घ्यायचंच, ते आलंच.
पण एवढं? अहो पण किती तुमचं काय आहे, तुम्ही तुमचं नेमकी काहीतरी काम असणार आहे वहिनी, एवढं गोड बोलताय म्हणल्यावर तुम्ही असं तर येणार नाहीत माझ्याकडं.
अं, अं, मला काय म्हणायचं होतं की भाऊजी अं, कामाचं असं काही नाही, पण अं, मला ना
हा हा वर का बघताय तुम्ही सारखं? वरती काय आहे?
ते अं, मा आमच्या घरात आज पूजा आहे ना.
हो का?
हा पूजा आहे आणि अं, जेवण बिवण करायचं नाही का, आणि तुम्ही आज जेवायला येणार आहे बरं का आमच्याकडं.
हा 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 पूजा अख्ख्या गावाला तुम्ही आठ दिवस आधी सांगताल आणि आम्हाला आज सांगता होय तुमची पूजा आहे म्हणून, ते बी तुम्ही आमच्याकडे आले हो.
हा. अहो तसं नाही, अहो मी सांगणार होते काल, पण काल भांडणं झाले ना आपले म्हणून सांगितलंच नाही मी.
अहो पण दोन तीन दिवस आधी बी सांगायचं होतं ना, अख्ख्या गावाला तर सांगितलं तुम्ही.
तसं नाही भाऊजी, तुम्हाला स्पेशल इन्व्हाइट इन्व्हिटेशन द्यायला आले मी.
हा स्पेशल इन्व्हिटेशन. आणि काल तर फार भुसकाट पाडलं भांडून भांडून माझं.
अहो मग मी तुम्हाला माहिती आहे का, बाकीच्यांना मी ऑनलाईन पत्रिका ते पाठवलेल्या आहेत पूजेच्या, तुम्हाला मी स्वतः, अहो पण मी स्वतः तुम्हाला बोलवायला आले ना, मग तुम्ही स्पेशल झाले का नाही मग?
का आमचा नंबर नाही तुमच्याकडं? हा,
हा बरं ते सगळं जाऊन द्या. ते अं, मला ना अं, पूजेला जरा नारळ लागतंय, देतात का?
शिजलं का?
एक एकच द्या हो, एकच एकच बस.
हा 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 नाही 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 नाही, मला वाटलंच बरं का. नाही तुमच्याकडे बघून मला वाटलं तुम्ही आलात एवढं गुलू गुलू गोड बोलताय म्हणल्यावर ना तुमचं नक्की काम असेल, तुम्ही असं तर काही येणार नाहीत.
अहो कामाचं काय म्हणलं, कामात अजून दोन कामं होतात, तुम्हाला इन्व्हिटेशन देता येतंय आणि नारळ पण घेता येतोय, म्हटलं मग हे करावं, मग काय कर.
हा तुम्हाला चांगलं जमतं हो, तुम्हाला हे लय भारी जमतं काम असल्यावर गुलू गुलू बोलायचं आणि तुम्हाला काय त्रास झाला की लगेच सुरू करायचं आपलं तिकडं ते भाड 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 भाड.
हम्म.
आज लय गुलू गुलू बोलताय.
नाही नाही, मी प्रॉमिस करते तुम्हाला, मी तुम्हाला परत काय बोलणार नाही कधीच, काहीच नाही. तुम्हाला आमच्या वावरातून घालायची ना गाडी तर घाला, कवर घाला, मी काहीच बोलणार नाही, फक्त तेवढा नारळ द्यावं मला.
अ, काय गॅरंटी तुम्ही काहीच बोलणार नाही? उद्या आमचं तिथं घातलं की तुम्ही लगेच म्हणता ना आमचं पेरले, आज पेरलंय, उद्या तुमचं उगवून येईन.
अहो नाही हो भाऊजी, मी नाही करणार, तेवढा नारळ द्या की, असं काय करताय? अहो द्या ना प्लीज, द्या ना.
हो असं नका करू
अहो द्या ना, असं काय करताय? नाही बोलणार मी परत असं, खरंच.
ना. जाऊ दे आता, तुमच्यासाठी मी करतो तेवढं, पण परत नाही ना बोलणार.
हम्म. परत कधीच नाही बोलणार मी.
मा, आता कसं काढायचं बं याला? थांबा मी बघतो आता कशाने तरी काढून देतो तुम्हाला.
काढा बरं कशाने तरी माझ्यासाठी.
तुम्हाला माहिती आहे का वहिनी, एवढा नटून थटून मी तुम्हाला कार्यक्रम मला तुम्ही बोलावतात म्हणून बसलो होतो माहिती आहे का?
काय हो? अगो बाई खरंच काय?
मग तुमची
पडन बिडन बरं का डोक्यात हळूच.
तुमचीच वाट बघत होतो, पण अहो ही निघा नाही की
कस काय निघालाय?
काय माहिती आता निघा ना राव.
थांबा बघा, पडन पडन बाबो, माझ्या डोक्यात नाही पडव मग झालं.
आ, पडला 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 आता तुमच्या नशिबात म्हणून पडला राव.
हा द्या बरं.
अहो, पटकन जावा घेऊन बरं का, मी एक तर कुणाला देत नाही ना. अहो दमाने टाका टाका जावा घेऊन.
हा हाय
आहे ना पाणी आहे ना? अहो जा ना, जावा ना, देत ना.
पाणी.
अरे देवा, अरे आला होय तू.
कर रे.
बाईचं गोड लागते आणि माझं काय टोचच होतं काय तुला? होय रे.
अरे अरे कार्यक्रम आहे त्यांच्या घरी आता, आडी नडेल द्यावं लागते.
हा कोणाच्या?
कुठं जाते ना एवढ्या लांब नारळ आणायला?
अरे बाई नाही येणार तुला, मित्रच येणार रे.
अरे तू भाऊ आहे, तुला नाही कुठं म्हणलोय मी, पण त्यांचा कार्यक्रम आहे रे.
हा मी उगं म्हणलं म्हातारीचं दुखतंय, म्हातारीला लागत्यात म्हणून मला नेला नाही.
अरे घरचा कार्यक्रम आहे त्यांच्या.
हा बाईनी थोडं गोंजारलं की पार तिला नारळ दिला का? हा
अरे तो तसं नाही, आता ते कार्यक्रम आहे ना त्यांच्या घरचा म्हणून द्यावा लागत आहे, नाही तर मी काय न- नाही म्हणलं असतं का तुला?
कोणाचा? माझ्या घरी कार्यक्रम नव्हता काय? हा मित्रांनी एक नारळ खाल्ला असता तुझं एवढं चीज झालं असतं काय?
अरे ते बाई माणूस कुठं जाणार आहे, आपण कुठून बी घेऊन येऊ ना.
कोण कोण
तू का टेन्शन घेतो, नाही ते टाकतो की मी.
नाईन नाईन्टी वाला गडी का? मला नारळ पाहिजे, नारळ काढ.
अरे नारळ ती होता आता पडला, ती निघत नाही रे नारळ.
आईला तिच्यासाठी फार उड्या हाणीत होता.
आ, तू तू बघितलं होय?
हा
अरे का- कार्यक्रम आहे त्यांचा, कार्यक्रम नडन रे, मग ते द्यावा लागत आहे.
मी विचारच करत होतो, मी म्हणलं ह्यो जातानाच डोक्यात आलं, म्हणलं आता ह्यो काहीतरी कुठं ना करेल.
नाही लागा तू बाबा, ती कसं आहे त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे, ती बाई माणूस एकलं कुठं जाईन रे, किती लांब जाईन. आता त्यांचा कार्यक्रम तिला, अरे घरी जाऊन तिला कामं बी असते ना बाकीची.
तुला बाय माणसाचं टेन्शन. हा आणि मित्र गेला बोलाय जाऊ दे काय.
अरे वहिनी लई दिवसातून आले ते.
हा
अरे नाही तुला मी नाही म्हणलोय कधी, तुला देतो की काढून देतो आता, हे थोडं थोडंच आहे ते नारळ.
चल जाऊ दे आता काय.
अरे तू अरे नाही लागा.
हा तू उतला माझ्यावर बराबर वर.